नमस्कार, आपलं जनतेच्या आवाज युवा राज्यामध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे.
नमस्कार.
आपल्या कार्यशाळेत गुणवत्ता शिक्षणासाठी कोणत्याही विशेष उपक्रम राबवले, त्या संदर्भात आपण थोडक्यात माहिती द्या.
आम्ही वर्षभरात वेगवेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम राबवतो. त्यामध्ये स्पर्धा परीक्षेकडे जास्तीत जास्त आज फोकस करणं महत्त्वाचं आहे आणि प्राथमिक स्तरावर विचार केला असता ज्या छोट्या छोट्या एक्झाम्स आहेत, जे की IMO असेल, BDS असेल, स्कॉलरशिप असेल, नवोदय असेल, त्याच्यानंतर सैनिकी स्कूल परीक्षा असेल, तर अशा पद्धतीच्या एक्झाम्सची तयारी आम्ही आमच्या शाळेमध्ये करून घेतो, जेणेकरून विद्यार्थ्यांमध्ये एक प्रकारे गुणवत्ता वाढावी आणि हा विद्यार्थी पुढचा कुठंतरी एक स्पर्धा परीक्षेमध्ये टिकला पाहिजे आणि या दृष्टिकोनातून आम्ही आमची तयारी करून घेतो. त्यासाठी तिसऱ्या वर्गापासूनच त्याची तयारी केली जाते. प्रत्येक वर्गामध्ये त्याचे क्लासेस घेतले जातात आणि त्यानंतर शेवटच्या टप्प्यामध्ये त्यांच्या वेगवेगळ्या एक्झाम घेऊन, त्या ज्या काही परीक्षा आहेत त्यांच्या एक्झाम घेऊन त्याच्यातून ते गुणवंत विद्यार्थी काढले जातात आणि त्यामधूनच त्यांना एक प्रकारे त्यांना आपल्याला असं म्हणता येईल की त्यांना एक प्रकारे गुणवंत कोण आहे हे दर्शवण्यासाठी आपल्याला काही त्यांना प्रोत्साहनपर काही बक्षिसं आम्ही देतो आणि या माध्यमातून एक या स्पर्धा परीक्षेत तो विद्यार्थी टिकतो.
शाळेचा निकाल दरवर्षी सार्वजनिक केला जातो का?
हो, दरवर्षी आम्ही 1 मेला लावतो, पण यावर्षी आम्ही जे काही 16 एप्रिल रोजी हा निकाल लावला होता आणि जवळजवळ आम्ही एक 50 पेपर, सराव पेपर हे नवोदय आणि सैनिकी स्कूल परीक्षेचे घेतले होते आणि त्यामधून विद्यार्थ्यांनी चांगल्या प्रकारे मार्क घेऊन सराव करून आपले यश हे सैनिकी स्कूल परीक्षेत संपादन केलेले आहे, तसेच IMO परीक्षेत संपादन केलेले आहे आणि BDS परीक्षेत सुद्धा संपादन केलेले आहे.
सामाजिक उदारी सेवा म्हणून शाळा कोणते उपक्रम राबविते?
सामाजिक उदारीकरण म्हणजेच जे की समाजामध्ये जसं की स्वच्छता असेल, स्वच्छतेचे 2 ऑक्टोबर निमित्त आम्ही स्वच्छता सुद्धा करतो. म्हणजेच की आसपासचा परिसर स्वच्छ करणे आणि विद्यार्थ्यांना स्वच्छतेची जाणीव आणि समाजाचे आपण काय बांधील आहोत याची जाणीव आम्ही विद्यार्थ्यांना या माध्यमातून करून देतोय.
पालक शिक्षण संघटना PTI किती प्रभावी आहे?
पालक शिक्षक संघटना म्हणजेच PTI हे महत्वाचे आहे, कारण का याच्या माध्यमातूनच आपल्याला विद्यार्थ्यामध्ये एक प्रकारे गुणवत्ता वाढवता येते आणि तशाच पद्धतीने पालक यामध्ये जोपर्यंत स्वतः सहभागी होत नाही तोपर्यंत विद्यार्थ्यामध्ये गुणवत्ता वाढणार नाही, यासाठी म्हणून हे आम्ही संघटना स्थापन करत असतो.
शिक्षक आणि कर्मचारी निवडीसाठी प्रक्रिया कशी पारदर्शक ठरली जाते?
शिक्षक आणि
शिक्षक आणि कर्मचाऱ्याच्या निवडीसाठी प्रक्रिया कशा प्रकारे ठरली जाते?
तर शिक्षक निवडीसाठी आम्ही अशा पद्धतीने एक अगोदर एक डेमो घेतो आणि त्यांचा एक एक्झाम घेतो आणि त्या माध्यमातून जे काही बेसिक प्रश्न असतात, जे की विद्यार्थ्यांच्या स्तरावर कुठल्या विद्यार्थ्यांना तो शिक्षक शिकवणार आहे, या माध्यमातून त्यांची एक साधी टेस्ट घेऊन आणि त्यांचा एक डेमो घेऊन त्या माध्यमातून शिक्षकांची आम्ही निवड करत असतो.